Good afternoon guys. हे बघा, आमच्या इथे आज एक नवीन प्रोजेक्ट आहे सैशाच्या स्कूलमध्ये. सिनियर के जीला आहे ती, की काहीतरी बनायचं, म्हणजे ते काही असेल, फ्रूट असेल, कुठली वस्तू असेल. तर आज इथे fan, पंखा सैशा बनणार आहे. त्यासाठी हा जो पुठ्ठा आहे याचं कात्रण केलेलं आहे रेश्माने, त्याच्या मम्मीने, आणि ते गेले, दोघी गेल्यात बाकीचं सामान आणायला, जे काही पंखा तयार करायला लागणार आहे. तर ते आता येतीलच. ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच की काय काय वस्तू आणल्यात आणि हा पंखा कसा तयार झाला आणि ती कशी शाळेत गेली. काय आणलं?
करूया.
हे घे तुझा गिफ्ट.
काय आणलं?
गिफ्ट नाही आहे हे, कार्ड पेपर आणले. हॅलो.
भाजी.
हा,
भाजी
पंख्यासाठी भाजी लागणार आहे?
भाजी नाही बनवूया.
अगं घड्याळ बंद पडलं, काही कळत
मग
हे भाजी
नाही.
पंख्यासाठी भाजी लागणार?
मग हा आहे माझा पेन दोघींचा.
ते कार्ड पेपर वगैरे सगळं आणलं.
काय आहे?
हम्म.
माझा पेन हा आहे मम्मीला आणि मला.
पण काय आणले तुम्ही?
किती वाजले?
हा पेन आहे बघ. हे आहे कलरफुल, त्याला हे रेड रेड ना ओके
मला कळत नाही किती वाजले. अरे. हम्म.
कुठले कुठले पेन आहे त्याच्यामध्ये?
काय नाही आठवतं ना.
पिंक कलर आलं आणि असं ते असं केलं,
हा, कसं काढलं
ते मला होत नाहीये.
हे काय?
<laughs> यातून तुला बघते मी.
ती दुर्बीन, दुर्बीन आहे दुर्बीन.
मला बघू नको, पंख्याला बघ, पंख्याला.
पंख्याला.
कारण पंखा तयार करायचा म्हणल्यास पंख्यालाच बघायला पाहिजे.
पण आम्ही असा पंखा नाही बनवत आहे,
मग कसा बनवत आहे?
आम्ही टेबल fan बनवतो.
अच्छा, टेबल fan. मग त्यासाठी काय काय लागणार आहे? काय काय आणले?
हे तीन कार्ड पेपर आणले व्हाईट कलरचे आणि
हे बघ पेन.
स्काय ब्ल्यू कलरचे दोन आणले.
हा आहे एल्सा एल्सा एल्सा.
अच्छा,
हे बघ एल्सा एल्सा
दोन स्काय ब्लू. काय एल्सा?
एल्सा. हा.
मला माहीत नाहीये, पण मी असं फक्त बघून, चित्र बघून एकदा ट्राय करते की काय होतं त्याचं. बघू आता, मी माझ्या इमॅजिनेशननुसार तयार करते. तर हे असे कापून घेतले पंख्याच्या पाती.
वाव, मला पेन.
आता याला कार्ड पेपर लावणार आहे मी.
अच्छा, त्याला कार्ड पेपर लावणार आणि मग पंखा ब्ल्यू कलरचा होणार.
स्काय ब्ल्यू कलरचा
स्काय ब्ल्यू कलरच्या पाती.
पाती.
अति करू नका फक्त पातीला. What a joke.
ए इकडे सायू,
मला खूप अवघड काम आहे, मला समजत नाही नक्की मी काय करू आता.
हे बघ टमाटे.
मला न्यूजपेपर नाही मिळाले.
रद्दीमध्ये.
रद्दीवाला बोलतो की अर्धा किलो घ्या विकत. अर्धा किलो घेऊन मी काय करू?
अरे मग घेऊन ठेवायचे ना घरामध्ये, काय फरक पडला असता.
दुसऱ्यांची रद्दी आपल्या घरात ठेवायची का?
मग आता काय करणार?
खूप चांगला आहे हा पेन.
त्या त्याला मी म्हटलं की त्यापेक्षा मग मी नवीनच पेपर घेतलेले परवडले ना.
नवीन कुठे घेणार तू?
कुठून घेणार?
दुपारचं कुठंच नाही मिळत, सकाळीच करायला पाहतो.
मग त्याचे आपल्याकडे वह्या आहेत, खूप सारे आहेत नोटपॅड, त्याचे आपण फाडून फाडून लावू शकतो. त्याचा यूज कुठे होणार?
ठीक आहे
त्याचा तसाही यूज होत नाही.
ठीक आहे ठीक आहे, चला बनवायला घ्या.
समजा मी हे ब्लॅक केलं तर मी हे बघ हे चाललं असं केलं,
अरे पण तू कागदावर लिही ना.
हे आता असं केलं
बघा कागदावर म्हणजे पुठ्ठ्यावर लिहिते का?
असं केलं आणि मग हे इकडे असं करायचं दाबायचं आणि मग ते येल्लो केलं मी तर झालं येलो
हातावर घाण कशाला करतेस?
येल्लो झालं.
किती आहेत colours?
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen
काय
<laughs> थर्टी नाही ते बघू इकडं. हे बघा मॅजिक पेन. पुन्हा इकडं बघ, कितीच बघू दे ना, मोजू दे ना मला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, टेन आहे टेन.
ten.
तर आता काम सुरू झालेलं आहे पंख्याचं, उरलेलं सगळंच. तर आपण बघूया हळूहळू की हा पंखा कसा तयार होतोय.
तू हे करते का स्पाय करते मग सोबत असं पकडून असं पकडून असं काटा लावले आणि असं स्पाय करते का मम्मी सोबत?
काय करतोय?
स्पाय करते का उमेशासारखं उमेशासारखं?
<laughs> नाही, तिने कॅमेरा ढकलून दिला.
हे थोडंसं असं लूज आहे ना, म्हणून त्याला कडक करण्यासाठी मी हा पेपर लावते.
अच्छा, हा जो पेपर आहे पांढरा, तो पेपर त्याला पूर्ण फेविकॉल लावून पूर्ण त्याला राऊंडमध्ये त्याला गुंडाळणार, त्याला पॅक करणार, मग ते कडक होणार. सेम ते जे पंख्याच्या पाती आहेत त्या पातींना व्हाईट पेपर लावून ते कडक करणार आणि त्याच्यानंतर तो पंखा तयार होईल.
आणि पंख्याचं राऊंड करणार का जाळी जाळीचं?
हा मग
तर ते सगळं तयार करणार आजच्या दिवसात. ते सगळं तयार व्हायला पाहिजे, कारण उद्या सकाळी तिला fancy ड्रेसमध्ये स्कूलच्या जायचं आहे fan बनून. तिचे मग बरेच fan होणार.
मी माझ्या मम्मीला बोलले की सयू fan बनणार आहे, तर मम्मी बोलते की कोणाचा fan बनणार आहे.
<laughs> fan शब्द आजकाल फॅन्स असा होतो, त्याच्यामुळे
मग मी मला सांगावं लागलं की पंखा पंखा पंखा.
म्हणजे मराठी सांगितल्यावरच कळलं. इंग्लिश fan आता फॅन्स fan असं झालेलं आहे.
इंग्लिश fan हा फक्त ॲक्टर्स लोकांचा fan किंवा कोणाचाही fan असं झालं.
आता नेक्स्ट प्रोसेस काय आहे?
बांबू
मी
हां,
बांबू
बघते काय करू शकते मी.
बंबू.
हो बांबू.
बंबू म्हणजे
तू माझ्या बाबू. You here I am, here I am, how do you do?
तुझं काय चाललंय बनवायचं Sayu?
Baby, baby.
B B B B
Eh, eh, eh. Oh, fuck.
हा एक पेपर आपल्याला सपोर्टलाच लागणार आहे इकडे.
Fan.
किती अंतर किती distance आहे ते बघावं लागेल.
Awesome fan to me, this
सेम डिस्टन्स लागेल ना.
Time over. I like to my.
तर आता पंखा बनवायची प्रोसेस पुन्हा एकदा आम्ही सुरू करतोय. ब्रेक नंतर परत एकदा ब्रेक लागणार आहे आणि ब्रेक ब्रेकमध्ये पंखा तयार होणार आहे. आणि सयूचा कुठला ए काय करते का? हां,
हे करतो
कशाला करते ते?
असं
हां,
असं
असंच काय काम नाही का तुला?
नाही
मी काय करते ना, आता मी आधी ह्याला चिपकवून टाकते याच्यावरच, ह्या पेपरवर.
कशाला चिकटवते? चिकटवते आणि त्याच्यानंतर
नंतर मध्ये कापून घेते शेपने, कारण की मग ह्याला एकदा चिटकले ना की थोडंसं काहीतरी मग मला कळेल तरी काय होतंय.
काहीतरी होईल ना. <laughs> उद्याचा पंखा कसला होणार आहे काय माहिती. पंखा होणार आहे का नुसताच पंख होणार आहे काय माहिती. सई, तुला पंखा पाहिजे का पंख पाहिजे?
पंखा.
पंखा
हम्म
पंखा.
पंखा.
काय करते? Vocal exercise.
अशाने तुझे शब्द चांगले येतील का असं केल्यावर? पंखा,
पंखा
फंका नाही, पंखा, पंखा नाही, पंखा,
पंखा पंखा का का पंखा
पंखा, पंखा.
पंखा पंखा
हा बरोबर बरोबर,
पंखा खा खा आखा
हा बरोबर. मला वाटलंच तर खावरून तू काहीतरी खाच पानसट मारशील.
खाता खाड शाहरुख खान
<laughs>
शाहरुख खान.
खावरून शाहरुख खान.
हा.
सई हलवू नको तसं.
बघूया आता हा पंखा होतोय का नाही.
अरे तू जरा तोंड बंद ठेव ना सई.
का
किती बडबड बडबड गाणे नुसती काय पण.
मग हे आमचं मनोरंजन आहे. मध्ये मध्ये गाणी गाते, टाइमपास करते.
ओबी किती करतेस तू?
ही कुठली भाषा आहे तुझी?
बुदी बुदू बुदू
अच्छा,
बुदी बुदू बुदू.
बुजी बाजा बाजा म्हणजे. तर आता आपण बघणार आहोत की आपला हा पंखा हा पांढरा झालेला आहे, तो आता नंतर निळा कसा होतो ते. हा जो पांढरा कागद लाव लावतीये ह्याचं काय कारण आहे काय माहिती आहे का तुम्हाला? मला तर असं वाटतंय की याच्यावर बसली पण अरे वज्रासन चालू झालं जेवणानंतर जे वज्रासन,
हो हो. अ- अरे वज्रासन.
हा म्हणजे
अरे हे ह्याच्यासाठी करते मी असं, ते मला जा- पुरणार नाही जागा म्हणून.
अच्छा जागा पूर्ण नाही म्हणून वज्रासनामध्ये.
आणि तसा तसा तो चिपकेल पण म्हणजे बस.
तर चिकटवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत आपल्याकडे.
चिपकवण्यासाठी नाही तो, एका ह्याच्यात दोन काम होतील.
अच्छा अच्छा, असं म्हणणं का तुझं?
एका ह्याच्यात दोन काम. <laughs> अच्छा अच्छा अच्छा.
तू जरा शिकून घे, बघून घे मी काय काय करते ते, कसं डोकं लावते.
हा हा मम्मा.
तुला जमेल का सई? तू करते का सई पंखा तयार?
नाव Down side.
का? हम्म, जेवण जास्त झालं वाटतं.
Hi honey bee.
कोण आहे हनीबी? तू?
नाव बाबा.
बाबा हनीबी आहे का?
हा.
अवघड टास्क आहे जो की मी स्वतःला स्वतःच घेतलेला आहे.
हा तो
मला की नाही कसं अवघड अवघड करायला जरा आवडतं,
अच्छा, अवघड अवघड करा.
आणि ईदी.
इझी नाही आवडत मला.
इदी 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 काय असतं का?
इझी म्हणजे इझी मला कामं आवडत नाहीत. कामं म्हणजे काय तर creative गोष्टी असतात ना, त्या मला इझी वाल्या नाही आवडत.
ठीक आहे, मग तुला अवघड आलं ना, तुला खूप काम लागतं आणि तुझे फ्रेंड्स तुला म्हणणार, अरे किती अवघड.
<laughs>
कसे हा निघायला पण नाही पाहिजे. इथून जरा जास्त जागा झाली.
कुठे ते फाटायचं नाही तर मग काय ग, मला का मारतेस तू? का का मारतेस तू मला? सयो, कोण टायगर?
टायगरला मारा, टायगरला मारा.
कोण टायगर?
तू
अयो,
चला टायगरला मारा लवकर.
ए साई इकडे बघ तू, चाल.
टायगर लग्नानंतर मांजर होतो सयू.
दाखव
काय दाखवू?
दाखव ना मांजर.
काय हे तुझ्या समोर बसलाय ना. <laughs> लग्नाआधी टायगर असतो, लग्नानंतर त्याचं मांजर होतं.
नाही, लग्नाआधी तू मांजरच होतास, ते पण कोणापुढे?
एडिट.
तेव्हा तू लहानपणी मुलगी होतास
अच्छा अच्छा अच्छा. आणि आता
आणि आता मुलगा
आणि काम?
कामू बाबू.
तर आता फेविकॉल लावणं चालू झालेलं आहे. हा फेविकॉल लावल्यानंतर
साडे बारा मी ना वडी जाणार आहे, वडी
कुठे
इंडोर गेम खेळायला.
तू इंडोर गेम खेळायला चालली आहेस?
हा.
अरे बापरे, मग तिकडचं पण वेळ कसा काय मॅनेज होणार? हे पण खेळायचं, पंख तयार करायचा आहे, इंडोर गेम पण खेळायचे आहेत. चला बघूया दोन्ही काम कसे मॅनेज होत आहेत. इंडोर गेम खेळायला जा.
ओ इंडोर गेम मस्त.
खोकला लागला, पाणी पिऊन घे. कसं काय इंडोर गेम खेळणार खोकला लागल्यावर?
मामी खेळणार म्हणजे खेळणार.
ठीक आहे.
मला आवडतं इंडोर गेम.
पंख्याचं काम चालू आहे. असा कटिंग करून घेतलेला आहे आणि ते पंखा लूज झाल्यामुळे
ऐ वतन वतन में आबाद रहे तू,
तू बोल नाही तर तू तरी बोल.
पंखा <laughs>
ऐ वतन वतन में आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, हमें याद रहे तू.
सैदर दोन मिनिटं थांबा. पंखा
ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, तन तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
ए
है वतन वतन है वतन मेरी वतन, है वतन मेरी वतन.
आपला पंखा तयार होतोय. कातरणं करून घेतली आहे, व्हाईट पेपर लावलेला आहे आणि या पंखा कसा होईल याची <laughs>
चला रिंग मध्ये लागते.
याची काही गॅरंटी नाही, तो लूज येऊ शकतो. त्याला सपोर्ट असा एक चिटकवण्यात येते पुठ्ठा, कारण तो पुठ्ठा असल्यामुळे मध्ये जॉईंट असल्यामुळे ते पडण्याची शक्यता आहे, म्हणून त्याला आता स्टेपलर्सने त्याचा जो जॉईंट आहे इथे जे ते जोडलेलं आहे ते
हाँ अच्छा अच्छा जॉइन देखो
हां तर ते सगळं आता स्टेपलिंग करून व्यवस्थित पातं पडू नये, पंखा फिरताना पाता पडला तर लागेल ना, म्हणून ते पंख्याचं पातं आता फिक्स करण्यात येत आहे. तर आपण पुढे काय होईल हे आपण बघणारच आहोत, तर बघूया आता.
Three hours later.
बंडी बालो
खूप मोठ्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा पंखा बनवायचं काम सुरू झालेलं आहे.
मागे हो.
कागदाने त्याला पॅक करून आता वरती निळा कागद म्हणजे लाईट ब्ल्यू पातीला लावण्यात येत आहे. ते लावण्या लावल्यानंतर पंखा हा पूर्ण तयार नसेल पण त्याच्या सयू हलतोय कॅमेरा, त्याच्या पाती ब्लू झाल्यानंतर त्याचा स्टँड तयार करण्यात येईल आणि नंतर मग आपण पूर्ण पंखा कसा तयार झाला ते बघू शकतो.
त्याची जाळी पण करायची आहे.
त्याची जाळीसुद्धा करायची आहे. तर आता बघूया ही जाळी, पंखाच्या पाती आणि पंखाचं स्टँड हे किती वेळात होईल आणि कसं होईल.
किती वेळ किती वेळ विचारू नको आता.
तर भरपूर वेळ लागणार आहे आणि दुर्बिणीतून बघण्यात येत आहे इकडं. आणि पंख्याच्या पाती तयार झालेल्या आहेत, हे बघा. आणि सैशाकडे काय आहे? सैशा हे सैशा काय आहे?
पाईप.
पाईप. कसला पाईप?
हा पाईप आहे
तो कुठं लागणार?
ना. मम्मीला ना मम्मीला असं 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 करणार आणि ब- असं बघणार आणि असं हॅलो हॅलो
असं आहे का हे?
हॅलो, हा असं आहे.
अरे बापरे. तर आता पंख्याच्या बाजूची जी दांडी असते, काय असतं ते गोल,
आणि माझ्याकडे एक रेनबो आले हे बघ.
गोल त्याचं जे आवरण असतं ना,
आणि माझ्याकडे एक रेनबो आले.
बघा रेनबो कसा आलाय बघा रेनबो.
त्याची जी जाळी असते,
हम्म
त्याचं जे बॉर्डर असते ना राऊंड, ते चाललंय बनवणं.
ते आता बनत आहे. हे बनल्यानंतर मग त्याची बॉडी बनणार.
बॉडी,
हां, मग पंख्याची बॉडी खालची, त्याला बॉडीच म्हणतात ना, काय म्हणतात अजून?
हे सगळेच बॉडी पार्ट्स आहेत ते पंख्याचे.
तर बॉडी पार्ट्स बनतंय.
Out.
ही भाजी बंद कर ना.
इकडं खेळ सुरू झालाय.
Tall, tall tree is the myself. I go to. I today is hard today. I so hard today. I too feel good. I too my mommy not ever used to ice cream seven cold cold.
काय म्हणते? फॅनचं बोलायला सांगितलं आणि fan, I am a fan, <laughs> बाकीचं आईस्क्रीमचंच बोलते. आता या फॅनला जे साईडला रिंग टाईप जे बनवायचं आहे ते तारेने बांधून ते तयार होत आहे. त्याला कागद चिकटवलेली आहेत. आणि
I am a wolf. I am a star. I am a
काय चाललंय तुझं?
I am a four. I is the down, downward,
जाऊ दे आता, काय याचं डाऊनवर्ड चालू आहे.
down,
फॅनबद्दल आपल्याला माहिती आता
down, वरती.
अप डाऊन खाली. तर आता बघूया हे कसं तयार होतंय. त्याच्यानंतर त्याला पट्ट्या लावण्यात येतील. पण हे इतक्या पुढे नाही ग, हे सेंटरला पाहिजे किंवा हे खाली इथे लावलं पाहिजे, म्हणजे पुढे स्पेस येईल ना असं.
हे असं येईल ना,
हां, तसंच पाहिजे, तसं येईल ना.
ते काय कसं पण ॲडजस्ट होणार, म्हणून मी पाठीच जरा लावले हे.
अच्छा,
विवेक पाटील,
कोण विवेक पाटील?
शेषा पाटील,
<laughs> सैषा पाटील नाही, सैषा गुजर आहे.
शेषा सागर बुडल रेश्मा,
रेशमा काय रेशमा,
शेषा सागर.
तर आता ह्या fan म्हणजे पंख्याच्या पातीला जे आपण तारा बघतो ज्या, त्या आता कागदाच्या <laughs> अशी या मुलगी आमची जोक मारते फालतू.
नयनतारा. फालतू, फार आणि फालतू.
सयू, तू आता फारच पानसट जोक मारतीयस.
पानसट, पान पान आणि पानसट.
बापरे, भयानक आहे बाबा ही.
पुण्याहून आलीस का?
तर ही आता आम्ही पाती जी आहे त्याच्या <laughs>
पाटी मी पाडलं आणि मी पाडली.
सयू तू वेडी आहेस का?
आम्ही
असं सयू सारखंच काही बोलायचं नाही ग प्रत्येक गोष्टीत.
आम्ही हे बनवतो आहोत.
हे म्हणजे काय?
आता काय करू मग, काहीतरी बोल बोलायला गेल्यावरती काहीतरी बोलते, बडबड करते.
Two hours later.
रात्री साडेतीन वाजता घड्याळ नाही काय,
घड्याळ आहे,
पंखा रेडी झालेला आहे. रात्री साडेतीन वाजलेत आणि आत्ता काम पूर्ण झालेलं आहे. आता उद्या बाकीच्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या आहेत त्या,
काहीच नाही छोटं,
छोटं काहीच नाही, पण उद्या डायरेक्ट आता हां
फक्त बेल्ट, फक्त बेल्ट लावायचा आहे.
बेड लावायचा आणि बघूया उद्या आता कसं ते कॅरी करता येईल ते. आता आम्ही आलो इथे सैशाच्या शाळेमध्ये. सैशा आली आहे.
सैशाला थांबायला.
काय नाही होत. का? हा, पडू दे, काय नाही पडलं तर पडलं. काय लागतंय? काय नाही लागत आहे. काय लागतंय? काय झालं?
सैशाला थांबा, सगळं परत घालून
तुटलेलं. अरे बापले, तू बसला असेल म्हणून तुटलं.
आणि अशा प्रकारे हा fan पंखा तयार झालेला आहे. एक दिवस आणि अर्धी रात्र असं दीड दिवसाच्या अथक मेहनतीनंतर रेशमाने म्हणजे बायकोने हा तिच्या creative माइंडने हा पंखा तयार केलेला आहे. तर तुम्ही असंच नवीन नवीन व्हिडिओ आमचे बघत राहा. अतिशय creative गोष्टी आम्ही तयार करतो, त्याचबरोबर प्रमोशनल ॲक्टिव्हिटी पण करतो, शूटिंग्स पण करतो, बरेच काही व्हिडिओ करतो. तर बघत राहा, तुम्हालाही मजा वाटेल आणि तुम्हालाही चांगलं वाटेल की वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही तयार करतोय. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.